उठ ना.
हाय युट्यूब परिवार, मी आंघोळ केली बघा ना, नाही तर म्हणचं आंघोळ नाही केली, फक्त सर्दी झाली, डोकं बिकं विचारलं नाही, लय काम होतं. आता झाला स्वयंपाक बिपाक.
रागावते रागावते
तर आज अचानक त्या आत्या आलत्या, आपल्या शेजारच्या आत्या नाही का, त्या आलत्या, म्हणल्या चल सोने शेंगा शेंगा आहे त्या.
रागावते या पिंपळाला.
काल सांगितलं होतं पण आत्याने, आमच्या आत्याने हो का असं काम करत बसते त्या, काय करते त्या काय माहिती. आणि मग मला सांगितलंच नाही आत्याने, तर कालच्या शेंगा आपल्या बुडल्याच की, हाय की नाही. तर मग आता जावं म्हणलं शेंगाच्या रानात, आधी काम तर लय आहे, आताशी स्वयंपाक झालाय, माणसं लय आहे ती ना. आणि आमच्या मामाची कुठं पण जाताना गडबडच असते, हाय ना मामा. चला थोडं ये लुटू लागा मला.
नाही नाही नाही, आम्ही नाही उपटा येत आता.
आयो मामा चला की आओ.
नग ते माघारी असतो आम्ही रान हडकू द्या तवर पुन्हा उपटा.
नको आओ मामा, बाप्पा चल की, बाप्पा तू चल की, थांबा मा मामा थांबा की हो.
नग तर राहू दे, चला बापा मारा आपलं तू. हा कशाला थांबायचं गणेश खान?
आओ थोडं वेल उपटते आणि मग उपटून ठेवते मी.
नको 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 नको, तू काय कर आम्हाला, तुम्ही आपलं काय होईल तेवढं उपटा, आम्ही माघारी आल्यावर पुन्हा उपटतो. तवर रानातलं चिकूल, तवर रानातला रानातला चिकूल हडकतोय तवर.
आयो मामा तवर तवर दुसरी लोक उपटून जाते की सगळं. नाही हडकत आव मामा, दुसरी माणसं उपटून जाते ना हो.
हा नाही तर बसा जा. नगा आम्हाला नाही उपटायचं.
मी आल्यावर कपडे दोन भांडी करते की चला.
नगा नगा नगा, आधी दोन्ही भांडे कर आणि सावकाश जा.
अहो मामा तेवढंच ओलं बिली शेंगा खाद्या.
कशाच्या वाल्यान वाळलाय त्या इथं बॉक्स काय आता सांगते,
आता सांगा की
काय सांगू
आता सांगते.
मामांना म्हणा थांबा जरा दहा मिनिटं,
मामा काय बारक पोरग आहे काय ती तोबाडी देऊन सांगू काय
नाही नाही आम्ही नाही.
बघा की.
जायचं गळ कळत आहे का त्यांना? नाही.
हां तुम्ही जा ना तर न जा,
हा मग तुम्हाला काय करायचं?
आम्ही माघारी आल्यावर उपसतो, तवर नाही.
आणि मी म्हणते बाप्पा मी उपटून येतो तोपर्यंत वेल थोडं
बापा उपटा शेंगा चाललाय, बापाला गुतवू नका तुम्ही. शेंगाला तिकडे आम्ही न्यायला लागून त्याला.
जरा अर्धा तास, अर्धा तास तरी
कुठं हे बघ
हा नाही येळभर नाही गडीभर पावतो.
इरबळ नाही. हा नगा नगा मामा,
बापा जा बाबा, मी जातो आपलं. नका नका नका, मी थांबत नाही आता.
तुम्ही बी जायचं नाही
आओ
हां हां तू आहे
इथं गुराला कोण आहे? हा मी नाहीच, मी चालली शेगाला.
मी बी नाही, राहू दे.
आओ मामा थांबा हो,
गुराचा आहे आम्ही होईस तर आम्ही माघारी येतो.
नको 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 मामा, अहो थांबा बाप्पा,
नको काय गटुडू नाही तिकडं, पैसा ना पाणी चालू.
आम्हाला तिकडं सकाळच्या पारी नको उगं तीन
अहो तुम्ही नका की हो, तुम्ही इथं बसा.
नका
आवा इथं घरी बसा
हा
नका, मला गरिबी नको दारिद्र्य आम्ही आपलं निघालो.
तुम्ही. तुम्ही कुठं चाललाय?
आत्या सांगा की अहो.
हा सांगा ना का नाही हे का नाही चाललं म्हणजे मी जाते त्यांच्या माग.
हा काय सांगायचं आहे? सांगा की सांगा की. हां जा, चल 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 चल
तो मग आता राहिल्या का आपल्या शेंगा?
मग काय करायचं?
चल उठ.
वा कुठं बसते तिथंच बसते.
बरं बरं बरं, चल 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 चल, तुला मार्ग देवळात नेऊन सोडतो.
हा
तर मारुती देवळात का हाय?
मारुती दादा तुमचं काय तिथं ठेवलंय काय काय हे?
पिंपळणारच आहे माझं जेवण.
काय नको आम्हाला.
हा मग बस ग,
का फिराय का माझ्या लेकाचं घरदार नाही काय?
मग बस ग
तो घरी असते वय लेकाचा. ए बा
जावा.
त्या लेकाचं.
चल चल थांबत्यात, थांब ना मामा, थांब द्या दहा ते पंधरा मिनिटं मामा.
नाही अगं मग आम्हाला एक मिनिट नको बाबा, आम्ही जातो.
नको थांबा थांबा व अहो लय माणसं आहे तिथं. आणि मग
अवघा असलं तर एक काय एक एका हाताने दोन हाताने काय होईल तेवढंच आपलं आहे. लोकांचं किती जरी हाव केली तरी आपलं नाही.
नाही मला अहो मामा मला घरी काम आहे ना, मग नको नको.
आहे ना मग धु की कापड धु.
मी काय करते इथं जवळ असल्यामुळे काय करते, येल उपटून ठेवते आहे का ना बाप्पा, येल उपटून ठेवून परत येते आणि दोन भांडी करते आणि परत तोडायला जाते, असं करते.
नको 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 नको. हे बघ आता इथं या उपटायला जायचं, पुन्हा हातपाय भरायचं, पुन्हा तिथनं यायचं, पुन्हा इथं हातपाय धुयाचं, तवर वाजले अकरा.
म्हणूनच म्हणते व, नाही वाजत नाही लय मी उशीरला.
आम्ही नाही बाबा थांबत नाही आम्ही.
अहो मामा लय पटपट काम उरकते व मी.
नका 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 उरका ठेवा बसा काही करा, गप्पा मारा मारा आपलं
नाही वर थांब.
नकोय बाप्पा चल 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 की चल
मारा की गप्पा चला.
अरे तुम्ही कोणाचे
बाप्पा चल की
कुठे बळ करीत बसायचं दोघं.
चल, थोडं थोडं अर्धा तास
नाही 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 अर्धा आम्ही माघारीच अर्धा तासात.
ए, जा जा बा.
कुठं?
माझ्या संग का कुठं?
हां हां
तिथं संग हिच्या संग.
हा माझ्या संग म्हणतात आता.
काय म्हणते तरी बघा. ए नदा ह्या संग
आ आ आ
तू जा.
हा
नदा उपटत असली उपटायचं म्हणली तर उपटा, नाही
चला आपलं मारा की.
बर
उपटायचं म्हणली तर मा- माघारी या.
का?
आमच्या आमच्या गडी गेलं
आणि पण मला तर सकाळ
पाणी असलं तर त्याच्यावर, अगं त्या यालावर पाणी
आमच्या गडी गेलं म्हणायचं यायला उपयोग नाही तर राहू दे.
तो
असलं तर, रानात पाणी असलं तर कसं उपटायचं?
हो
नसतंय काय वात्या त्यांचं तसलं.
बरं दे, तुला काय आणायचं ना दे पैसे.
हा मला हे आणा मामा, रद्दी आणा पेपरची.
आणि तुला काय आणायचं आहे ते सांग बापा. हा कसले ना ते माझे पैसे आहेत का आता आणायला?
ऐका अजून एक फॉल आणा, दोन अस्तर आणा आणि धागा आणा.
हां हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
मी ब्लाऊज शिवते आपलं आज घरी, मशीन नीट करते माझं मी घरी आणि शिवते.
हां
हो काय
त्यांना काय सांगायचं?
देते की अहो मामा शंभर रुपये मी.
बघू की मग पेट्रोलला देस पन्नास, तुला सांगतो ते तुला काय आणायचं आहे त्याला दे पन्नास.
आहे का बघू की मग.
पण नाही आणि समजा मी नाही सांगितलं आणायला तर तुम्ही जाणार तर आहेच ना.
बस बस हा.
नाही गं बाबा आपल्याला आपलं जर पैसे होते ते काल धुरा झालं बाप्पाला ठाऊ नाही का
अहो मामा मी कालच टाकले पेट्रोल ह्याचं शंभरचं.
कुठे विचार की
मी काल पिंपळनेरला गेलते तर मी टाकले. मी
तू का गेलती काल? मी आम्ही आल्यावर.
काल बाप्पा गेलते का ना मी पाच वाजता
आपण आल्यावर ना ते गेले.
हां
पिंपळनेरला जाऊन आले की मी छकुली, तेव्हा शंभरचं टाकलंय मी.
हां बरं बघू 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 दे पैसे पटकन जाऊ दे आम्हाला.
ते द्या माझं शंभर रुपये. बरं बरं हम्म बाप्पा थांब.
आण घरातलं ठेवलं असतं तुझ्या नावावर.
नेमकं आता काय?
अव गडीभरा जा, गडीभर तिथं याला उपटू लागा असलं तर.
काल त्या तू ग बसत जा ग, मग नको सत्वत जाऊ ग.
काय सत्वत जाऊ नको का येड्यावानी करता बिनकामाचा.
बस ग तुला सांगता आणू का अर्धा किलो उधार
तो कसला अडीगुडी लावायला लागला तर.
अर्धा किलो
बसून खा घरात. या इथे ढोपर
कालवणाला सांगा नाही तर काय नाही तर
तर इथं माणसं शेंगासाठी त तरपडते.
ती आणि आमच्या घरचे म्हणते ती राहू दे राहू दे, सकाळ सकाळ जवळ आहे म्हणून, नाही तर लांब तर कवा पाठवायचे ती. इकडं आपल्या आत्या नाहीत वय. मग त्या आत्या आहे त्या, मग म्हणलं त्यांच्याकडं जावं शेंगाला, तर हे असले भांडणच लावून बसते ती. कसं जावं सकाळ सकाळी, म्हणलं सकाळ सकाळी येईल उपटून यावं आणि ही करावं. आता मीच जाते, आता ह्यांच्या नादी लागत नाही. तेवढं वल्या चिल्या होते का नाही खायला आपल्याला, मग काय करावं, सगळा येड्याचा बाजार आहे. तर बघू आता तिथं गेल्यावर बघू आता माझ्या एकटीच्याने किती होतं आणि किती नाही ती, हाय का नाही का.
हा, आण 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 बात कर. बघू शंभर रुपये आण.
बघा पैसे म्हणले की लगेच, पण कामाला कोण माझ्या मदतीला येत नाही. सकाळी उठल्यापासून झोपूस तर काम काम असतंय.
असू दे असू दे,
काय असू देव मामा, थांबा म्हणलेलं तुम्हाला.
हा मला थांबायचं नाही.
आपल्यालाच होते की वल्या शेंगा भाजून खायला किती छान लागतात.
मला एक शेंग नको पाहिजे.
तो तसं कसं आम्ही खाणार आणि तुम्हाला नाही दिल्यावर कसं.
हम्म. आम्हाला खायचं म्हणलं का नाही, आम्ही खारमुरं आणत असतो.
हम्म काय म्हणत असतं?
खारमुरं शेंगदाणं, खारं शेंगदाणं.
आणि आत्या म्हणतात की एकटंच खात्यात.
हा ये पण तिला काय ती दुनिया खात बसून आम्ही कुठं आणायचं.
बर बर, तर चला बघू आपण शेंगाच्या रानात गेल्यावर काय होतंय.
हा आण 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 आण
आणि मी क मी जाते आता एकटी काम ठेवून घरचं, आणि मग आधी उपटून ठेवते आणि मग आल्यावर
मग मग ये बघ पुन्हा तोडत बस आण.
हां इरबळ तोडत बसते पुन्हा.
हा
तर चला बघू तिथे गेल्यावर काय होतंय, मी व्हिडिओ काढते मग ती पण तुम्हाला दाखवत्या. तर चला बाय.
हम्म.